जिल्ह्यात आजपासून होणार शाळा सुरू. विद्यार्थ्यांना शाळेची ओढ लागावी व आस्था निर्माण व्हावी यासाठी शाळा सुरू होण्याच्या प्रथम दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत प्रभावी व दर्जेदार तसेच उत्सुकतेने हो होण्यासाठी शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये इयत्ता पहिली ते बारावीमधील सर्व विद्यार्थ्यांचे प्रवेश उत्सवाच्या पहिल्याच दिवशी मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात येणार आहे. यंदा संकलित मूल्यमापन चाचणीमुळे शाळा पंचवीस एप्रिलपर्यंत सुरू होत्या, तर निकाल एक मे रोजी जाहीर करण्यात आला होता. राज्यातील नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी शाळा सुरू होण्याच्या तारखा ठरवण्यात आल्या असून उष्णतेच्या तीव्रतेचा विचार करून शैक्षणिक विभागाने विदर्भातील शाळांना विशेष सवलत दिली आहे. महाराष्ट्रातील बहुतांश शाळा सोळा जूनपासून नेहमीप्रमाणे सुरू झाल्या, मात्र विदर्भातील शाळा काहीशी विलंबाने म्हणजे तेवीस जूनपासून विद्यार्थ्यांसाठी खुले होतील. विद विदर्भात उन्हाळ्याचा जास्त उष्णतेचा विचार करत शाळा सकाळी सात ते पावणे बारा या वेळेत मर्यादित तासामध्ये सुरू ठेवण्यात येणार आहे. सुरुवातीचा आठवडा केवळ सकाळच्या सत्रात घेण्यात येईल. तीस जूनपासून शाळा नियमित वेळापत्रकानुसार चालू होतील. या काळात खाजगी किंवा अन्य शिक्षण मंडळाच्या शाळांनी त्यांच्या गरजेनुसार सुट्टीचे नियोजन करावे, असे शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे. विद्यार्थ्यांचे स्वागत फूल किंवा अन्य शालेय उपयोगी साहित्य स्थानिक स्रोत मध्ये उपलब्ध. नव्या शैक्षणिक वर्ष शाळेचा पहिला दिवस उत्साहात साजरा करावा या सरकारी आदेशानुसार राज्यभरात शाळा प्रवेशोत्सव होणार आहे. यासाठी बहुतांश शाळा हारतुरे, फुगे, फुले आदी सजावटीद्वारे विद्यार्थ्यांचे स्वागत करणार आहे. शाळेचा उंबरठा पहिल्यांदाच ओलांडणाऱ्या मुलांना शाळा हवीहवीशी वाटावी यासाठी आवश्यक वातावरण निर्माण करण्याच्या सूचना शिक्षण विभागाने दिल्या आहेत. प्रभात फेरी, विद्यार्थ्यांचे फुले देऊन स्वागत, मोफत पाठ्यपुस्तक वितरण तसेच मध्यान्ह भोजनातील जेवणात गोड पदार्थांचा समावेश करण्यात येणार आहे. स्थानिक कलाकार अथवा आजी माजी विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक आयोजित केला जाणार आहे. आज दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीसला जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा लोहारा येथे प्रवेश उत्सव निमित्त शाळेला भेट दिली असता माननीय सैय्यद एहसानुद्दीन साहेब, नायब तहसीलदार, केंद्र प्रमुख संतोष खंडारे सर आणि माननीय सरपंच साहेब यांच्या हस्ते नवगतांचे स्वागत करण्यात आले. तसेच शाळेची तपासणी करण्यात आली. सर्व बाबी, गणवेश, बूट, पाणी व्यवस्था, परिसर स्वच्छताची तपासणी करण्यात आली. तसेच त्यांच्या हस्ते गणवेश, बूट आणि पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आले. प्रवेश उत्सव कार्यक्रम अंतर्गत गावातील प्रतिष्ठित नागरिक, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, पालकगण, सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.